नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण चिकट न होणारी भेंडी करणार आहोत, जी अजिबातही चिकट होत नाही आणि मुलांना खूप आवडते. एक चपाती सोडून दोन चपाती आरामात खातात. तर आता इथे भेंड्या घेतलेल्या आहे मी, अशा कोवळ्या कोवळ्या भेंड्या आहे. कोवळी भेंडी कशी ओळखायची, तर ते शेंड्याकडचं टोक आहे ना, ते नखाने सहज मोडलं जातं. तर आता या भेंड्या आपण स्वच्छ धुवायच्या आहे आणि कॉटनच्या कापडाने असे पुसून घ्यायचे आहे. अजिबातही पाणी राहू द्यायचं नाही त्याला, असं कोरड्या करून घ्यायच्या आहे एकदम. आणि त्या कट करून घ्यायच्या आहे बारीक बारीक. भेंडीचा बुडखाकडचा भाग आणि शेंड्याकडचा भाग असा कट करून घ्यायचा आहे. भेंडी अशी बारीक बारीक करायची आहे. आता आपल्या भेंड्या कापून घेऊया. सर्व भेंड्या कापून झालेल्या आहे आपल्या. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. आता ही आता ही भेंडी कापून झालेली आहे ना, कढईमधले तेल देखील आता तापत आलेले आहे आपले. त्यामध्ये टाकायचे एक चमचा मोहरी. मोहरी अशी छान फुलू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकायचे जिरे. जिरे छान फुलले की त्यामध्ये टाकायचे बारीक ठेचलेले लसूण. लसूण चांगला लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. आता बारीक कापलेला कांदा आहे ना आपला, तो यामध्ये टाकून देऊया आणि चांगला परतून घ्यायचा आहे. आपण कांदा परतत असतो ना, त्यावेळेस गॅस कमीच ठेवायचा आहे. असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे कांदा चांगला. आता आपला कांदा परतत आलेला आहे ना गुलाबी रंगावर, तर त्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. माझ्याकडनं मिरच्या परतायच्या राहिल्या होत्या ना, त्यासाठी मी मिरच्या टाकल्या आहे. तुम्ही अगोदर मिरच्या टाका, मग टोमॅटो टाका आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगला मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला मऊसूद परतत आला की त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. मिरच्यांचं प्रमाण देखील तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर टाकली मी आणि परतून घ्यायचं आहे.
आणि आपल्या कापलेल्या भेंड्या होत्या ना त्या यामध्ये टाकून द्यायच्या आहे. आणि कमी गॅसवरच परतून घ्यायच्या आहे भेंड्या चांगल्या. थोडं जास्त वेळच परतायची आहे भेंडी. कांदा टोमॅटो मसाला जो आहे ना चांगला भेंडीला लागला पाहिजे. खालीवर करून घ्यायचं आहे उलटण्याच्या साहाय्याने, कमी गॅसवरच करायचं आहे. आता इथे मी टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, थोडासा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. तुम्हाला जर नसेल टाकायचा तर नाही टाकायचं, पण आमच्या इथे आवडतो ना शेंगदाण्याचा कूट भेंडीमध्ये, तर मी टाकलेला आहे. आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे परत एकदा. आता परतून झालेली आहे ना आपली भेंडी, तर आता आपण भेंडी कमी गॅसवरच वाफवून घेऊया. आता आपली भेंडी जवळजवळ वाफून झालेली आहे बघा, शिजलेली आहे भेंडी आपली. खूप छान लागते अशी भेंडी, आपण मुलांना डब्याला पण देऊ शकतो. चवीनुसार मीठ टाकायचं आहे बघा यामध्ये. जेव्हा भेंडी शिजते ना थोडा वेळ मीठ टाकायचं शेवटी आणि मग हलवून द्यायचे, त्यामुळे आपली भेंडी अजिबातही चिकट होत नाही आणि मोकळी सुटसुटीत होते अशी. परत एकदा हलवून झाकण न ठेवता शिजून घ्यायची आहे. आता आपली भेंडी परतून झालेली आहे आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा हलवून घ्यायची आहे. अशी भेंडी मुलांना डब्याला खूप आवडते आणि एकही दोन चपात्या जर दिल्या ना एकही घासाची चपाती शिल्लक राहत नाही, एवढी भेंडी संपून जाते. अशी भेंडी तुम्ही मुलांना डब्याला करून बघा आणि घरीसुद्धा आपल्याला खूप छान लागते डब्याला नेण्यासाठी. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तोपर्यंत भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. अशीच भेंडी बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.